तर नवीन वर्ष 2025च्या अगोदरच महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी सर्व महिलांसाठी खूप मोठी आनंदाची बातमी दिलेली आहे, खूप मोठी खुशखबर त्यांनी दिलेली आहे. तर ती खुशखबर कोणती आहे ती आपण व्हिडिओमध्ये पुढे बघणार आहोत. अदितीताई तटकरे यांच्याच शब्दात ते आपण बघणार आहोत. तसंच अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई यांच्यासाठी काय उपाययोजना केल्या आहेत त्यांनी, यांच्यासाठी कोणती मोठी खुशखबर त्यांनी दिलेली आहे हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मी देवानंद गावंडे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया आणि बघून घेऊया तो व्हिडिओ जो की अदितीताई तटकरे यांनी मोठी खुशखबरी दिलेली आहे.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. आज राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या सूचनेनुसार डिसेंबर महिन्याच्या हप्त्याच्या वितरणाची सुरुवात, सन्मान निधीच्या वितरणाची सुरुवात आपण आजपासून करत आहोत. आज डिसेंबर महिन्याचा हप्ता वितरित करत असताना यामध्ये 2 कोटी 34 लक्ष महिलांचा समावेश तर आहेचच, पण ज्या महिलांना आधार सीडिंगमुळे लाभापासून वंचित राहावं लागत होतं त्याच्यातल्या सुद्धा ज्यांची आधार सीडिंग झालेली आहे त्या लाभार्थ्यांना सुद्धा आज आपण लाभाच्या वितरणाची सुरुवात सन्मान निधीची करत आहोत. आणि साधारणपणे 2 कोटी 34 लक्ष आणि आधार सीडिंग झालेल्या ज्या लाभार्थी असतील त्यांना लाभ वितरणाची सुरुवात आजपासून होत असताना येत्या 4 ते 5 दिवसामध्ये टप्प्याटप्प्याने आपण या लाभाचं वितरण करणार आहोत. आज साधारणपणे आधार सीडिंग झालेल्या नव्याने झालेल्यापैकी 12 लक्षपेक्षा अधिक महिलांना आपण लाभ वितरणची सुरुवात केलेली आहे. 67 लाखापेक्षा अधिक महिलांना आज आपण पहिल्या दिवशी लाभ वितरित करत आहोत. असंच उद्या, परवा आणि आणखीन पुढचे 2 दिवस असे 4 दिवस रोज महिलांना लाभ वितरण करण्यात येईल आणि अशा पद्धतीनं 2 कोटी 34 लक्षच्या पुढच्या ज्या आहेत अशा पद्धतीनं आपण त्यांना लाभ वितरण करणार आहोत. त्यामुळे अधिकाधिक महिलांना हा जो सन्मान निधी आहे तो येत्या 3-4 दिवसाच्या कालावधीतच पोहोचणार आहे. माझी सर्व माता भगिनींना मनापासूनची विनंती आहे की आपल्याला लाडकी बहीण योजनेचा लाभ राज्याचे हे 3 लाडके भाऊंच्या माध्यमातून मिळतच आहे, पण याचा आपल्या पुढच्या ज्या उद्योगधंद्यांसाठी असेल, आपल्या वैयक्तिक जीवनामध्ये आरोग्यासाठी असेल, आपल्या कुटुंबासाठी असेल, स्वतःसाठी याचा निश्चितपणाने आपण योग्य तो वापर करावा. आपल्या सगळ्या जणींना नवीन वर्षाच्या सुद्धा मी मनापासूनच्या शुभेच्छा देते.
तर तुम्ही बघू शकता या होत्या अदिती तटकरे ताई आणि यांनी लाडक्या बहिणींना, सर्वच लाडक्या बहिणींना त्यांचे जे पैसे आहेत, तो डिसेंबरचा हप्ता आहे तो त्यांच्या खात्यामध्ये येणार असल्यास सांगितलेला आहे. काही जणांचे पैसे येणेसुद्धा सुरू झालेले आहे आणि ज्यांचे आधार सीडिंग नव्हते आणि त्यांनी नंतर केले त्यांनासुद्धा आता लवकरात लवकर या निधीचा वाटप करण्यात येणार आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. परंतु अंगणवाडी मदतनीसताई, सेविकाताई, आशा कर्मचारी तसेच सर्व जे अंगणवाडी कर्मचारी यांच्याबद्दलचं कोणतंही विधान त्यांनी केलेलं नाही आहे किंवा त्यांच्या जो लाडक्या बहिणीचे 50 रुपयाप्रमाणे जो प्रोत्साहन भत्ता त्यांना देण्याचा कबूल केलं होतं सरकारनं, त्याबद्दलसुद्धा त्यांनी काहीही माहिती दिलेली नाही आहे. म्हणजे अजून एकूण काय तर अंगणवाडी सेविकांना अजूनही थोडं थांबावे लागणार आहे. अंगणवाडी मदतनीसताई, सेविकाताई यांना अजूनही वाट पाहावी लागणार आहे त्यांच्या प्रोत्साहन भत्त्याची, जे की त्यांना 50 रुपयेप्रमाणे मिळणार होते आणि त्यासाठी त्यांना काय तर आंदोलनच करावे लागणार की काय असं वाटत आहे. परंतु अदितीताई तटकरे यांनी सांगितले आहे की सर्वच लाडक्या बहिणींना आम्ही पैसे देणार आहोत. तर होऊ शकते की येणाऱ्या कालावधीमध्ये पुढच्या महिन्यामध्ये किंवा नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच जानेवारीमध्येच अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई यांचे जे प्रोत्साहनपर पैसे आहेत ते त्यांना मिळणार असं आशा आहे. कारण की सरकार आता कामाला लागलेली आहे. सर्व आता लाडक्या बहिणींवर त्यांची नजर आहे आणि होऊ शकते की तुमचेसुद्धा पैसे ते आता लवकरच वाटप करतील असं काही लवकरच GR आला किंवा त्यांनी सांगितलं तर लवकरात लवकर व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवला जाईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.